सिद्धार्थ सिद्धार्थीएस सर्व्हिस अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले नवीन कनेक्शन गुढीपाडवा स्पेशल ऑफर टाटा प्ले करून आकर्षक गुढीपाडवा विशेष नवीन वर्षाची सुरुवात करा तुमच्या घरामध्ये टाटा प्ले कनेक्शन जोडून प्रत्येक क्षणाला खास बनवा हा गुढीपाडवाला टाटा प्ले तुम्हाला स्क्रीन वर उत्साही रंग आणते ही उत्तम ऑफर चुकवू नका टाटा प्ले सह गुढीपाडवाचा सण बनवा आणि मनोरंजनाचा आनंद घराघरात पोहोचवा टाटा प्ले नवीन एचरी कनेक्शन आता फक्त बाराशे नव्याण्णव रुपये मध्ये एक महिना मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री टाटा प्ले डी एच कनेक्शन प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते हिंदी इंग्रजी तमिळ तेलुगू मल्याळम कन्नड मराठी गुजराती बंगाली उडिया पंजाबी आणि अनेक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय आवडते पॅकेज निवडा आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एचडी पिक्चर क्वालिटी डिजिटल सराउंड साऊंडा प्ले कनेक्शन सोबत असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD set top box Universal remote Power adapter HDMI cable Remote साथी दोन बैटरी Dish antenna LNBX 10 meter cable दोन कनेक्टर, Tata Play DTX खास वाईशिष्टे भारतातिल धर्मिक स्थडांची लाइव दर्शन मोफग टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईलवर वर लाईव्ह टीव्ही फ्री रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस कॉल द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध आपल्या कुटुंबासमहित आनंद साजरा करण्याची ही सुवर्ण वेळ आहे या टाटा प्ले ऑफर मध्ये विशेष सव्वी आणि रोमांचक चॅनल मिळवा या गुढीपाडवा मध्ये तुमच्या मनोरंजनाला नवारंगा आणा टाटा प्ले कनेक्शन सह तुमचे आवडते शो चित्रपट आणि खेळांचा आनंद घ्या आताच बुक करा तुमचं टाटा प्ले न्यू कनेक्शन फक्त बाराशे नव्याण्णव रुपयांमध्ये आणि मिळवा एका महिन्यासाठी मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री या रोमांच पॅकेज मध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा समावेश आहे फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉनस्टॉप मनोरंजनाच्या जगात जोडू शकता हा अविश्वसनीय करार चुकू नका टाटा प्ले हेटली न्यू कनेक्शन आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतरिम शक्यतांचे जग अनलॉक करा टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोग पेमेंट देखील करू शकता सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित हाय कस्टमर केअर तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा फक्त टाटा प्ले वर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल्स हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त जिंगार आला सिद्धार्थ बीटीएस सर्व्हिस स्टार्टअपले ऑथराइज पार्टनर